नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपलं pandurang Dubale यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी बंधूंनो, मी तुम्हाला सांगणार आहे की बुवा शेतीला जोडधंदा हा कोंबडी पालन आहे आणि आपल्याला महाराष्ट्रामध्ये राहून शेतीला जोडधंदा म्हणून पारंपरिक कोंबडी पालन कसं करायचं आहे हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि इतरांनाही जे तुमचे कोंबडी पालक व्यवसाय असतील त्यांना आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर शेतकरी बंधूंनो, प्रत्येकाचं स्वप्न आहे की मी कोंबडी पालन करावं आणि त्यातनं दोन पैसे कमवावं. आता बरेच जण शेळी पालन करतात, गाई पालन करतात, त्यात तो प्रश्न वेगळा राहिला, पण भरपूर जण असं आहे की त्यांना कोंबडी पालन सुरू करायचं आहे आणि कोंबडी पालन हे कोणी पण कधी पण आणि कमी पैशात सुरू करणारा व्यवसाय हा कोंबडी पालन आहे. तर आजकाल काय होतं आहे शेतकरी बंधूंनो, शेडला मोठी गुंतवणूक आणि सगळ्यात जास्त विकतचे पक्षी. आता विकतचे पक्षी भेटत असल्यामुळे कोंबडी पालन करणं हे खूप सोपं झालेलं आहे. पण शेतकरी बंधूंनो, जर तुम्ही विकत पक्षी आणले कुठून पण, कुणाला कॉल केला मला 2000 पिल्लं हवीत, मला 1000 पिल्लं हवीत, पिल्लं तर येत आहेत आणि मग त्यांना खाद्याचं नियोजन भरपूर, पाणी, मेडिसन, काही डॉक्टर ठेवावं लागतात त्यांना. पक्षाचं वजन घटलं, पक्षाला सर्दी झाली, पक्षी लंगडे होत आहेत, पक्षी आंधळे होत आहेत, पक्ष्यांच्या चोचा कट करावं लागतील, पक्षी एकामेकाचे पंख खात आहेत आणि दररोज विकतच्या पक्षामध्ये 5, 10, 10, 20 पिल्लं मरत आहे. ह्या शेतकरी बंधूंनो आपल्याला कोंबडी पालन करताना भरपूर समस्या येत असतात. पण शेतकरी बंधूंनो, आपलं pandurang Dubale यूट्यूब चॅनल तुम्ही पहिल्यापासून बघितलेलं आहे की बा तुमच्या पांडुरंग दादाने तुम्हाला कोंबडी पालन हे अगदी कमी पैशात कसं सुरू करायचं आहे मी ते तुम्हाला सांगितलेलं आहे. शेतकरी बंधूंनो, मी हे कोंबडी पालन उभा करण्या अगोदर मी गावामध्ये शेतात राहत होतो, तिथं माझं कोंबडी पालन होतं. पण ते कोंबडी पालन बंद झाल्याच्या नंतर एक सर्वसाधारण 1-2 वर्ष पूर्ण कोंबड्याच बंद होत्या. नाही तर शेतकऱ्यांचा हा पारंपरिक व्यवसाय आहे कोंबडी पालन. आता कोंबड्या म्हणजे माझ्याकडं, माझ्या वडिलांकडं, आजोबांकडं पारंपरिक आम्ही कोंबडी पालन करत आलेलो आहोत. पण जेव्हा ह्या जागेवर मी जेव्हा कोंबडी पालन सुरू केलं तेव्हा मी शेतकरी बंधूंनो, मी पहिल्याच व्हिडिओमध्येच तुम्हाला सांगितलेलं आहे की 5 कोंबड्या खूड घेऊन आलो बाजारामधनं, आलं लक्षात, 5 गावरान कोंबड्या खूड घेऊन आलो आणि गावामध्ये गावाशेजारी 100 ते 125 अंडे घेऊन आलो आणि वन टाईम म्हणजे एकाच टायमाला 5 कोंबड्यांखाली मी गावरान अंडी ठेवली होती 100 ते 125. आणि त्यानंतर मी कमीत कमी 100 अंडी, 200 अंडी, 300 अंडी ते 400 अंड्यापर्यंत हा माझा प्रवास झालेला आहे. शेतकरी बंधूंनो, आता तुम्ही बघताय साधारण माझ्याकडे कोंबड्याची संख्या आता क्वांटिटी कमी झालेली आहे. कोंबडे साधारण मध्यंतरी बरे भरपूर होते, ते आखाड्याच्या महिन्यात विकून टाकलेले आहे आपण 1000 रुपये, 800 रुपये, 700 रुपये ह्या दराप्रमाणे. आणि कोंबड्या पण आता यूट्यूब चॅनलमुळं झालं काय, गायींच्या व्यवहारामुळे माझा मोबाईल नंबर यूट्यूब चॅनलवर द्यावा लागला आणि बरेच जण असे आले की बुवा दादा काही करा पण आम्हाला कोंबड्या द्या. त्याच्यामुळं घरी आई असायची, वडील असायची, त्यांनी एक दोन एक दोन कोंबड्या ह्या दिल्या त्यांना. त्याच्यामुळं आता आपल्याकडं कोंबड्याची संख्या कमी पडलेली आहे. तरी पण शेतकरी बंधूंनो, कोंबड्यांची संख्या 125 ते 130 ही आहे आपल्या खुरड्यामध्ये आणि अंड्यांची सरासरी 30, 35, 40 ही दररोजची बंद नसते, ही निघतच असते. तर तुम्हाला सांगतो, तुम्ही काय करता, एकखटी ह्या बिझनेस म्हणा, तुम्ही या व्यवसाय म्हणा, त्याच्यात उडी मारता एकखटी, मग खाद्याचा खर्च, मग पक्षी मरण्याचे कारणं हे तुमच्या लक्षात येत नाही. तुम्ही शेतकरी बंधूंनो एक लक्षात ठेवा, आपण महाराष्ट्रामध्ये राहतो आणि महाराष्ट्रामध्ये कोंबडी पालन आपले आजोबा आजी पारंपरिक पद्धतीने कसे करायचे ही एक नेहमी गोष्ट लक्षात ठेवा. आता यूट्यूबवर नंबर दिल्यापासून हा व्हिडिओ बनवण्याचं माझ्या लक्षात कसं आलं, मला फोन आले की दादा तुम्ही जसं सांगितलं की बुवा 5 कोंबड्या आणा बाजारातनं, 10 कोंबड्या आणा, 15 कोंबड्या आणा आणि 4-5 कोंबड्या आणा. म्हणजे समजा बघा, बरं ठीक आहे, आपण मुद्दा राहिला होता थोडा बाजूला, मी आता मुद्द्यावर येतो. आता मी तुम्हाला सांगणार आहे पारंपरिक कोंबडी पालन कसं करावं. आता बघा, तुम्ही ज्या गावात राहता ना त्या गावामध्ये, इतर गावामध्ये गावरान कोंबड्यांचे बाजार भरतात, शुक्रवारी भरतात, बुधवारी भरतात, रविवारी, असा आठवडे बाजार भरतो. आणि मग त्या बाजारामध्ये जाऊन आपल्याला 15 कोंबड्या आणि लईत लई 3 ते 4 कोंबड्या आणायची. तुम्ही असं समजा 15 गावरान कोंबड्या आणल्या आणि 5 कोंबड्या आणले, तर त्या कोंबड्या घरी आल्याच्या नंतर सरासरी 3 अंडे, 4 अंडे, 5 अंडे असे देतील. आणि जेव्हा जेव्हा एक एक कोंबडी खुडील, तुम्ही ती खूड कोंबडी पावसाळा, उन्हाळा, हिवाळा कधी आणि कधी पण आणि केव्हा पण अंड्यावरती बसू शकता. ही आहे शेतकरी बंधूंनो सगळ्यात सोपी पद्धत की बुवा गावरान कोंबडी पालन हे पारंपरिक पद्धतीने कसं सुरू करायचं आहे. शेतकरी बंधूंनो, आपल्या जुन्या काळामध्ये शेतकरी हा शेळी पालन करून, कोंबडी पालन करून, गाई पाळून खूप सुखी होते. पण आजकाल काय झालेलं आहे, आपल्याला नवीन नवीन मोठ्या पैसे खर्चण्यामध्ये आपल्याला अडकवलं जात आहे. आता तुम्ही विकतचे पक्षी आणल्याच्या नंतर त्याची जर मार्केटिंग जर शेवट हिशोब जर लावला तर तुम्हाला ही क्वांटिटी पैशाची कमीच येईल आणि अडचणी पण उभा राहतील. त्यापेक्षा आपण जर पारंपरिक पद्धतीने जर कोंबडी पालन सुरू केलं अगदी कमी खर्चामध्ये तर शेतकरी बंधूंनो तुम्हाला काहीच अडचण येणार नाही. तर शेतकरी बंधूंनो, हा होता व्हिडिओ, ही माहिती तुम्हाला सांगायची होती ह्या व्हिडिओद्वारे की बुवा आपण पारंपरिक पद्धतीमध्ये सुद्धा कोंबडी पालन करू शकतो अगदी अगदी कमी खर्चामध्ये आणि खूप सोपं आहे.
पारंपरिक कोंबडी पालन हे भरभराटून मोठं होणार आहे आणि जास्त कोंबड्या पाळून ह्या कमी कोंबड्या होतात. तर शेतकरी बंधूंनो, जर काही ह्या व्हिडिओमध्ये जर माहिती समजली असेल किंवा समजली नसेल, मला कमेंटद्वारे कळवा आणि पुढचा व्हिडिओ कोणत्या पद्धतीचा बनवायचा आहे आणि कशावर आधारित बनवायचा आहे हे देखील नक्की कमेंटमध्ये कळवा. तर अशाच एक नव्या व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत शेतकरी बंधूंनो धन्यवाद.